12 जून 2025 रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमध्ये जे 240 लोक मृत्युमुखी पडले, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार येत्या 4 जुलै रोजी रेडिओ क्लब ते गेटवे ऑफ इंडिया असा कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे. या कॅन्डल मार्चमध्ये सर्व जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध संघटना, विविध विंगमधले कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून जे जे मृत्युमुखी पडले त्यांना नतमस्तक होऊन श्रद्धांजली, आदरांजली व्हायची. या मुख्य कार्यक्रमामध्ये आदरणीय नेते रामदासजी आठवले स्वतः उपस्थित राहणार आहे. त्यानंतर अविनाश मातेकर, गौतम सोनवणे, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थभाई कासारे व सर्व जिल्ह्यातील प्रमुख जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना श्रद्धांजली वाहतील. मी दक्षिण मुंबई जिल्हा सरचिटणीस शिरीष चिखलकर आपणा सर्वांना आवाहन करतो, या कार्यक्रमामध्ये या विमान दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहूया. जय भीम, जय महाराष्ट्र.